वंदना सूत्र पठण झाल्यावरती धम्मदेशना देत असतो. आणि मी आदरणीय संतोष उघाडे गुरुजी प्रवचनकार आपणास विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन धम्मदेशना द्यावी.
धन्यवाद. संपूर्ण विश्वच आपल्या धम्मात सामावून घेणारे महाकारुणिक शाक्यमुनी तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महामानवाच्या प्रतिमेला, कार्याला, विचाराला त्रिवार वंदन. तसेच आपल्या सगळ्यांची एकमात्र बौद्ध संघटना भारतीय बौद्ध महासभा या संघटनेच्या विद्यमान राष्ट्रीय संरक्षक आदरणीय मीराताई आंबेडकर त्यांच्याही कार्याला त्रिवार वंदन. संस्थेचे कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्याही वायुवेगाने चाललेल्या धर्मकार्याला त्रिवार वंदन. आज या नालंदा बुद्ध विहारामध्ये उपस्थित झोन क्रमांक 3चे उपाध्यक्ष माजी श्रामणेर सैनिक भास्कर उघाडे गुरुजी, तसेच स्थानिक शाखेचे अध्यक्ष आणि आमच्या झोनचे सचिव आणि बौद्धाचार्य माजी श्रामणेर बाळू शिंदे गुरुजी, तसेच शाखेचे सचिव युवराज पडगान साहेब आणि वंचित बहुजन आघाडीचे वार्ड 83चे सचिव कदम साहेब, उपस्थित सैनिक, महिला सैनिक आणि माजी बालश्रामणेर व इतर उपासक उपासिका, आपल्या सगळ्यांना जय भीम. गेल्या शनिवारी एक आपण विषय ऐकला, तो जातक कथेतला होता. नक्कीच तो तुमच्या लक्षात असेल असं मी गृहीत धरतो. त्या विषयाचं आणि ह्या विषयाचं ताळमेळ नाही, कनेक्शन नाही. पण आज जो विषय आपल्या समोर सादर केला जाणार आहे, सांगितला जाणार आहे, तोही नक्कीच ऐकण्यासारखा आहे, समजून घेण्यासारखा. भगवान बुद्धांनी दोन गाथा म्हटल्या, पण त्या दोन गाथा काय हे या विषयाच्या शेवटी आपण लक्षात घेऊ, समजून घेऊ. तर राजगीर तुम्हाला माहिती असेल, जिथं नालंदा युनिव्हर्सिटी बनवण्यात आली होती, जिथं नालंदा विश्वविद्यालय होतं, ते राजगीरमध्ये होतं. तुम्ही जर बुद्धगयाला फिरायला गेलात तर राजगीर हे पाहण्यासारखं ठिकाण आहे. तिथं मोठा धम्मेक स्तूप सुद्धा आहे डोंगरावरती. तर राजगीर या प्रांतातली घटना आहे आणि राजगीरमध्ये एक धनवान माणूस, आता जे काही गोष्ट आपण बघतोय ऐकतोय त्याच्या मागे बॅकग्राऊंड काही स्टोरी महत्वाची असणार आहे. तर एक धनवान माणूस आहे आणि त्या धनवान माणसाकडे एकुलती एक मुलगी आणि ती आता तरुण झालेली आहे, आता तिचं लग्नाची वेळ आलेली आहे आणि तो माणूस आपल्या मुलीला एक चांगला मुलगा मिळावा म्हणून तो प्रयत्नात आहे.
आणि असं म्हटलं जातं की तो एवढा धनवान होता की त्याने त्या मुलीसाठी एक 7 मंजिली इमारत बांधली होती आणि तिला 7व्या फ्लोअरला ठेवलं होतं, जेणेकरून एरियातल्या अशी कोणाचीही तिच्यावर नजर पडू नये आणि कोणीही तिला आपल्याकडे आकर्षित करू नये. कारण एकुलती एक मुलगी लाडात वाढलेली आणि तिने मागितलेली प्रत्येक गोष्ट तिच्या बापाने तिला पुरवलेली. मग बाप तिच्या हट्टापुढं कमी पडतो, म्हणून मग तिचा बंदोबस्त 7व्या माळ्यावर केला होता. अशा पद्धतीचं वातावरण आहे, राजगीरमधली घटना आहे. आणि एक दिवस ती मुलगी आपल्या त्या खिडकीतून म्हणा किंवा गॅलरीतून म्हणा खाली नगरीमध्ये तिचं लक्ष होतं आणि नगरीमधून राजाचे सैनिक एका चोराला घेऊन चालले होते मृत्यूदंड द्यायला. त्या चोराने समजा काहीतरी चोरी करता करता एखाद्याचा खून केला असेल किंवा अजून काहीतरी गोष्टी केल्या असतील, म्हणून त्या चोराला वैतागून राजाने दंड घोषित केला होता की याला जाऊन त्या टेकडीवर नेऊन मारून टाका. आता त्या काळची शिक्षा कशी होती, उंच टेकडीवर घेऊन जायचं आणि तिथून त्याला खाली ढकलून द्यायचं. त्याला त्या टेकडीकडे घेऊन चालले होते आणि तो चोर जेव्हा तिकडे निघाला त्या मुलीचं त्या चोरावरती लक्ष पडतं. अनेक लोक तिला नगरीमध्ये दिसत असतात, परंतु हा नवीन व्यक्ती तिला दिसला आणि त्या चोराच्या पर्सनॅलिटीवरती, शरीरयष्टीवरती ती भाळली, मोहित झाली आणि तिला त्या व्यक्तीबद्दल आकर्षण वाटायला लागलं. आणि लगेच तो तिच्या आईला बोलवते आणि आईला आपल्या मनातली भावना सांगते की आता असं असं माझ्या मनामध्ये त्या व्यक्तीच्या प्रती अशा अशा भावना आहेत, तर तुम्ही त्याला मरू देऊ नका. चोर त्याला चोर समजून सैनिक घेऊन चालले त्याला मारायला. आता तिची आई तिला समजवण्याचा प्रयत्न करते, तेवढ्यात बाप सुद्धा घरी येतो, काय चाललंय चर्चा. मग ती रडून रडून सांगते की असं असं आहे. मग बापही विचार करतो की नाही असं नाही, बरं त्याला कमीत कमी वाचवा, त्याला मरू तरी देऊ नका, आधी आपण बघू त्याच्यात काही परिवर्तन होत आहे का, काय त्याचा बॅकग्राऊंड काढूया माहिती. मग हट्टापायी बाप पण म्हणतो बरं ठीक आहे. मग बाप 1000 सोन्याचे सिक्के घेऊन त्या टेकडीकडे निघतो आणि सैनिक लोक त्या मृत्यू त्याला ढकलायच्या आत तिथं तो माणूस पोहोचतो आणि सैनिकांना सांगतो की याला मारू नका, हे घ्या. आणि त्या 2 सैनिकाकडे तो 500-500 सोन्याचे सिक्के देऊन टाकतो. आता सैनिकाला काय ढकलून द्यायचं एवढं काम होतं, पण पैसे भेटतात न ढकलण्याचे. आणि त्यातल्या त्यात तो म्हणतोय की याला आम्ही आमचा जावई बनवणार आहेत, आमच्या घरात ठेवणार आहेत, म्हणजे हा माणूस आता सुधारणार आहे ना, आता हा सुधारणार आहे, आता याला चोरी करायची काय गरज आहे, एवढा धनवान माणसाच्या घरी जर हा जाणार आहे तर. आणि म्हणून चोराला असं वाटतं की पुन्हा हा माणूस राजाच्या पुढे आणण्याची वेळ येणार नाही, राजाला उत्तर द्यायची आम्हाला वेळ येणार नाही, म्हणून ते रिश्वत घेऊन त्या माणसाला त्या बापाच्या हवाली करून टाकतात घेऊन जायला. मग त्याला घरी आणलं जातं आणि मग त्याच्या समोर त्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव मांडला जातो. आता त्याला सगळं आयतं भेटल्यावरती तो काय नाही म्हणणार आहे की नाही? सगळं आयतच आहे. मग या भावनेने तो चोर सुद्धा त्या मुलीसोबत विवाह करायला तयार होतो.
मग काय 1-2 दिवसामध्ये त्यांचं समजा ताबडतोब लग्नही लावण्याचा कार्यक्रम होऊन जातो. आणि एक कंडिशन अशी असते की तुला आमच्या घरात राहावं लागेल आणि आमच्याच घरात आम्ही म्हणू तसं राहावं लागेल. तो राहिला राहिला, 1 महिना झाला, 2 महिने झाले. आता शेवटी तो चोर आहे, चोर आहे, त्याला रात्री घराच्या बाहेर पडायचंय, ही सवय लागलेली, त्याला लोकांचं घर फोडून आत घुसायचंय, तिजोरी तोडायचे आणि ते धन कमवायचंय. आई तर कितीही मिळालं तरी ते पचत नाही ना त्याला, त्यालाही मेहनत करायची. शेवटी मेंटॅलिटी तशी आहे, मानसिकता तशी, चोर मानसिकता. आणि म्हणून रेडीमेड मिळालंय त्याची त्याला किंमत नाही. अशा वेळेला त्या चोराच्या मनामध्ये वेगवेगळ्या विचार यायला लागतात की कशा पद्धतीने मी ह्या सगळ्या धनाचा मी मालक कसा होऊ. सध्या तिचा बाप जिवंत आहे, ती मुलगी जिवंत आहे, मग काय केलं पाहिजे की हे सगळ्याचा मालक मी एकटा होऊ. आणि मग एक 3-4 दिवस तो जेवणावर तसं मन उडून जातं, जेवतच नाही. बायको विचारते काय झालं धनी, काय अडचण आहे, तुमचं काही लक्ष नाही, काय प्रॉब्लेम आहे? तो म्हणतो नाही, मला ना असं वाटतंय बंदिस्त झाल्यासारखं वाटतंय, या घरात मी अडकल्यासारखं मला वाटतंय. मग ती बोलते मग तुमचं काय म्हणणं आहे, कुठे बाहेर फिरायला जायचं तर चला आपण जाऊ. ती त्याचं सगळं ऐकत असते. नाही बोलतो तसं काही नाही, जाऊ दे. तो 2-3 दिवस तिला टाळण्याचा प्रयत्न करतो आणि दुखी राहण्याचं काम करत असतो. यावेळेस त्या बायकोला वाटतं की आपल्या नवऱ्याच्या मनात काहीतरी गोष्ट आहे, ती जाणली पाहिजे, त्याचं सॉल्युशन काढलं पाहिजे. आणि म्हणून ती बायको त्याच्या नवऱ्याला विचारते. आता ह्या 3-4 दिवसात त्याने एक प्लॅनिंग केलेलं असतं. प्लान असा की तो त्याच्या बायकोला म्हणतो की जेव्हा मला त्या टेकडीवर घेऊन गेले तर त्या टेकडीवर एक झाड आहे आणि त्या झाडाला पाहून मी नवस केला होता की जर आज मी मेलो नाही तर मी त्या झाडाला काहीतरी अर्पण करणार आहे, धन दौलत अर्पण करीन, चांगलं जेवण पंचपक्वान्न आणून मी त्या देवाला म्हणजे त्या वृक्ष देवतेला म्हणूया आपण की मी काहीतरी देईन का, तर आज मला मरणापासून वाचव. आणि तेवढ्यात तुझा बाप आला आणि मी मरणापासून वाचलो, पण आता 3-4 महिने झालेत, मी काही ते नवस माझा पूर्ण करू शकत नाही, याचं मला दुःख आहे. बोलते एवढीशीच गोष्ट आहे, एवढीशीच गोष्ट आहे ना, गोष्ट तर छोटी आहे ना, धनवान पोरीसाठी काय मोठी गोष्ट आहे. त्यावेळेस तो नवऱ्याने आपली मनातली गोष्ट सांगितली, ती म्हणते किती धन घेऊन जायचं सांगा. तो म्हणतो जेवढं तू घेऊ शकते सगळंच घे, सगळंच घे सोबत. आणि जेवण काय बनवायचं तर मग तो तिला सांगतो हे बनव, ते बनव, असं बनव. मग सगळं बनवलं जातं आणि हे दोघे नवरा बायको सोबत काही नोकर चाकर तर सगळं सामान घेऊन त्या टेकडीकडे निघाले. आता त्याचा हेतू क्लिअर असतो, हिला ढकलून द्यायचं, धन घ्यायचं आणि निघून जायचं. त्याचा प्लान, त्याला घराच्या बाहेर पडायचंय, धन दौलत पण पाहिजे आणि पुढचं आयुष्य आपलं आरामात आणि फिरून जगायचं, एका कोठडीमध्ये बंद आयुष्य नाही जगायचं. आणि अशा अवस्थेत जेव्हा त्या टेकडीच्या जवळ येतात तेव्हा तो त्या नोकरांना थांबवतो की नाही आता इथून पुढे वरती आम्ही दोघंच जाणार.
हा, तुम्ही लोक आता वर येऊ शकत नाही, इथून पुढे आम्हीच जाणार. मग ते जेवणाचे वगैरे सामान किंवा जे काय आहे जेवण त्या बायकोकडं आणि धन दौलत स्वतःकडे घेऊन, सोन्याचे सिक्के दागिने वगैरे घेऊन हे दोघं नवरा बायको त्या टेकडीवरती चढतात, उंच टेकडीवरती. आता चोराला मारण्याची जागा आहे ती, ती काही कमी हाईटची असेल का, चांगली उंच असणार आहे. तर त्या ठिकाणी गेल्यावरती, तिथं पोहोचल्यावरती तो एकदम खुश होतो, कारण त्याचं स्वप्न पूर्ण झाल्यासारखं त्याला वाटतं ना. आता आता काय हिला ढकलून दिलं, धन दौलत आपण घ्यायची आणि दुसऱ्या रस्त्याने पळून जायचं, मग कोण मला शोधणार आहे. अशा पद्धतीने त्याच्या मनात एकदम प्रसन्नता असते. आणि त्या जागेवर गेल्यावरती ती बोलते, बोला आता काय तुम्हाला वंदन करायचंय, प्रार्थना करायची. अरे बोलतो हे सगळं मी करत नाही, आम्ही चोर लोक कुठे तर देवाचे वंदन करणार आहे, प्रार्थना करणार आहे. म्हणजे मग हे सगळं कशासाठी केलंय? मग तो हसायला लागतो. आता त्याला तर जिंकल्यासारखं वाटतं ना की जिंकलो मी, आता हिचं कोण रक्षण करणार आहे, कोण सैनिक आहे, कोण हिचा बाप हिला वाचवणार आहे, मी असं तिला ढकलून देतो आणि मला कोणी काही करू शकत नाही. आता हसून, जोर जोरात हसून तो तिला त्याचा प्लान समजवतो, अरे ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी हे केलं होतं. ती बिचारी नाराज होते, रडायला लागते की एवढं आई बापाने समजवलं तरी मी या मूर्खासोबत लग्न केलं किंवा तरी मी याला निवडलं, हा सगळ्यात मोठा चुकीचा निर्णय. आणि आता हा मरणाच्या दारात मी उभी आहे, कारण हा धनाच्या लालसेपोटी मला मारू शकतो, मग आता काय केलं पाहिजे. ती जोरजोरात रडायला लागते, त्याच्या पाय धरायला लागते, विनंती करते, पण तो काय ऐकायला तयार नाही. नाही नाही म्हणतो आता तुला, ती म्हणते बरं धन घ्या, सगळं घ्या, अजून पाहिजे तर अजून देते, मला जिवंत सोडा. नाही म्हणतोय आता तुला मी जिवंत सोडलं तर तुझा बाप राजाच्या कडे जाईन आणि त्या सैनिकाला तर दंडित करीन, प्लस तुम्हालाही शोध, माझाही शोध घेईल, म्हणून मी आता तुला सोडत नाही. मग त्यावेळेस त्या मुलीच्या डोक्यात दुसरा प्लान येतो की काहीतरी करून इथून पळायचंय, मग काय केलं पाहिजे. तर मुलगी त्याला म्हणते बरं ठीक आहे, माझी एक शेवटची इच्छा पूर्ण करा, मी इतकं तुमच्याशी प्रेम केलं, तुमच्याशी लग्न केलं, तर मला फक्त एकदा तुम्ही जवळ घ्या, अशी माझी इच्छा आहे. 2 मिनिटासाठी तुम्ही मला जवळ घ्या, मला तुमच्या मिठीत येऊ द्या, नंतर मग तुम्ही मला ढकलून द्या. त्याला वाटतं की काय मूर्ख पोरगी, हिला मारायला लागलो आणि तरी ती अशा गोष्टी करते, बरं ठीक आहे चल तुझी शेवटची इच्छा पूर्ण करतो. आणि म्हणून तो हात असे पसरवून तिच्या जवळ येण्यासाठी पुढे येतो आणि ती त्या, कारण आता ढकलून द्यायचं तर मग ते किनाऱ्यावर उभे आहेत ना दोघे जण, आणि त्याला माहित नाही की आता पोरगी काय करणार आहे. आणि त्यावेळेस तो जेव्हा हात पसरवून आणि एकदम गाफील होऊन तिच्या पुढे उभा राहतो, त्यावेळेस ती पोरगी त्याला ढकलून देते, पोरगी त्याला ढकलून देते. शेवटी त्याचा मृत्यू तिथून खाली पडून ठरलेला होता, तशाच पद्धतीने तो मरतो.
आणि मग आता घरी जाऊ कसा, काय करू घरी जाऊन, हे धन दौलत घेऊन घरी जाऊन काय सांगू बापाला, शेवटी माझा निर्णय फसलाय, मी चुकीचा निर्णय घेतलाय आणि ज्याच्यासोबत प्रेम करून एवढा आयुष्याचा मोठा निर्णय घेतलाय त्यांनीच फसवलं, आता त्याचाच मी खून केलाय, मग अशा या खुनी हाताने मी घरी जाऊ तरी कशी. म्हणून ती महिला घरी जात नाही, ते धन दौलत तिथंच सोडते, सगळं काही त्यागून अंगावर जे काही कपडे त्या कपड्यावरती ती सरळ जंगलामध्ये निघून जाते. आता जंगलात गेल्याच्या नंतर त्या काळी भगवंताच्या टायमाची गोष्ट आहे, तर तिथं जैन धर्माचे पण साधू लोक होते, जैन धर्माचे पण भिक्षू लोक होते, बुद्ध भिक्षू पण होते, सगळेच होते. पण तिचा संपर्क येतो एका जैन मुनीसोबत आणि ती त्या जैन मुनीला, साधू संन्यासीला बघून त्याच्या पायावर पडते आणि रडायला लागते की मी मोठं पाप केलेलं आहे आणि मी अशा अशा पद्धतीचं काम केलेलं आहे, मला याच्यातून मुक्तता द्या, मला तुमच्यात घ्या. आता आमच्यात घ्या म्हटल्यावरती तो काय नाही म्हणणार आहे का? ठीक आहे म्हणतो, चल. त्या स्त्रीला घेऊन जातात ते त्यांच्या आश्रमामध्ये आणि एक एक केस तिचा हाताने उपटून काढतात, कारण त्यांच्याकडे ब्लेडने केस कापायची प्रथा नाही, आजही नाही. तुम्ही जैन धर्मात जर गेलात ना तर आता या पोरांचा आम्ही भंतीजी बनवलं तर यांचं टकला करून आपण तुम्हीच आणलं होतं यांना, पण तसं नाही, इकडे जैनमध्ये एक एक केस असा उपटला जातो आणि अशा पद्धतीने तिला मुंडन करून भिक्षुणी बनवलं जातं, जैन भिक्षुणी बनते. एवढंच नाही तर जैन लोक तिला म्हणजे ते जे काही मुनी आहेत ते तिला त्यांच्या धर्माची शिकवण देतात आणि तिला एक महिन्याचा टाइम दिला जातो आणि एका महिन्यात सगळा जैन धर्म शिकायचा, अभ्यास करायचा, पाठांतर करायचा, 1000 प्रश्न असतात त्या 1000 प्रश्नाचे उत्तरं पाठ करायचे, अशा पद्धतीने तिला सांगितलं जातं. आणि त्या एका महिन्यामध्ये ती स्वतःचं पूर्ण लक्ष त्या धर्मावर लावते आणि अभ्यास करायला सुरुवात करते. एवढा अभ्यास करते जैन धर्माचा की तिला त्या 1000 प्रश्नाचे उत्तर पाठ होऊन जातात. आणि ती हुशार आहे, ती आधीपासून हुशार आहे, त्यामुळं सगळा जैन धर्म ती एका महिन्यामध्ये कंठस्थ करते, म्हणजे पाठांतर करून टाकते, सगळ्या प्रश्नाचे उत्तर तिला पाठ होऊन जातात. आणि तेव्हा जैन मुनी पण तिच्यावरती एवढे म्हणजे इम्प्रेस होतात की हिला एवढं सगळं पाठ झालंय, म्हणजे कमी वेळात तिने एवढा मोठा धर्म जाणलेला आहे. मग तिला मोठ्या गुरुजीकडून किंवा मोठ्या मुनीकडून आशीर्वाद मिळतो की तू आता सगळ्या जैन भिक्षुणीची लीडर बन आणि तुझं एक काम आहे. काय काम? तर तू गावागावात जायचं आणि लोकांसोबत वाद करायचा. मग कोणासोबत? तर त्या काळच्या ब्राह्मण लोकांसोबत वाद करायचा, बुद्ध भिक्षूसोबत वाद करायचा आणि हे 1000 प्रश्न त्यांना विचारायचे आणि जर ते हरले तर त्यांना आपल्यात घ्यायचं, त्यांना आपल्यात घ्यायचं आणि जर तू कोणापुढे हरली तर तू त्यांच्यात जा. अशा पद्धतीची तिला जैन लोकांनी ट्रेनिंग दिली. आणि हे एक कालावधी जेव्हा जातो ना तेव्हा तिला जे केस येतात ते तिचे कुरळे केस येतात, कारण एकदा केस काढल्याच्या नंतर तिला जे नवीन केस येतात ते कुरळे केस, म्हणून तिला कुंडल केशा म्हणून म्हटलं जायचं.
तिचं नाव कुंडलकेशा पडलं कारण ती कुरळे केसावाली होती. आता तिला जेव्हा गावोगावी फिरायचंय त्यावेळेस हातामध्ये ती जांभळाच्या झाडाचं एक फांदी घेऊन जायची. आणि ती नवीन गावात गेली ना तर एका ठिकाणी ती फांदी जमिनीमध्ये रोवायची आणि तिथं ध्यान साधनेला बसायची. मग कुणी येऊन तिला विचारायचं की कोण आहेस तू? मग ती सांगायची, कोणत्या गावातल्या एका माणसाला सांगायची, तुमच्या गावातल्या विद्वान माणसाला बोलवा आणि माझ्यासोबत वादविवादामध्ये चर्चा करा. चर्चेमध्ये जर मी हारले तर मग मी तुमच्या याच्यात येईल, तुम्ही हारले तर तुम्हाला आमच्यात यावं लागेल. आणि हे चॅलेंज स्वीकारायचं असेल तर ही जी काठी आहे, जी मी झाड रोवलंय, हे काढून फेका आधी, कोणात हिंमत आहे या. मग गावातले काही हुशार ब्राह्मण, पंडित, पुरोहित लोक यायचे आणि ती काठी उचलून फेकायचे बाजूला आणि तिच्यासोबत चर्चा करायचे. आणि ती जैन धर्मातले हजार प्रश्न, त्यातले मोठे मोठे प्रश्न ती विचारायची आणि सगळ्यांना हरवायची. आणि अशा पद्धतीने जैन धर्मामध्ये तिने अनेक लोक आणली. गावोगावी ती प्रसिद्ध झाली. जांभळाची काठी हातात घेऊन येणारी एक जंबू वृक्ष परिव्राजिका असं तिचं नाव पडलं होतं, कुंडलकेशा. काय करायची? जांभळाची काठी घेऊन. मग ती एवढी प्रसिद्ध झाली लांब लांबच्या गावात की अरे ती जांभळाची काठी घेऊन आली म्हणजे मग ती लय हुशार आहे, तिच्यासोबत कोणी जिंकूच शकत नाही. अशा पद्धतीने तिची ख्याती पसरली. आणि राजगीर पासून पुढे लांब लांबच्या गावात फिरत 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 ती श्रावस्ती नगरीमध्ये येते. श्रावस्ती नगरी माहिती असेल तुम्हाला. श्रावस्ती नगरीमध्ये येते आणि त्या नगरीमध्ये ती काठी लावून ती ध्यानस्थ बसलेली असते. असेच लहान पोरं खेळत असतात आणि त्याच वेळेला तिथून सारीपुत्त भंतेजी चाललेले असतात. आणि सारीपुत्त भंतेजी पाहतात आणि सारीपुत्त भंतेजी त्या काठीला आणि त्या जांभळ्याच्या दांडीला आणि त्या पोरीला पाहून ओळखतात की ही तीच आहे. कोण? जैन धर्मातली लय प्रसिद्ध झालेली भिक्षुणी, जी सगळ्यांना आपल्याकडे आकर्षित करते, तिचं ज्ञान एवढं महान आहे. आणि मग सारीपुत्त भंतेजी जात असतात, ते लहान पोरं खेळता खेळता ती काठी उखडून फेकतात. पोराच्या हस्ते ती काठी बाजूला पडते आणि मग ती बोलते, अरे पोरांना तुम्ही काय केलं? ही काठी उघडून फेकणाऱ्या सोबत मला शास्त्रार्थ करावा लागतं, आता मी तुमच्यासोबत काय शास्त्रार्थ करू? तुम्ही तर एवढे एवढेशे पोरं, तुमच्यासोबत मी काय करू? पण तुम्ही हे करायला नव्हतं पाहिजे. अशा पद्धतीने ती त्या पोरांवरती चिडचिड करायला लागते. आणि मग तिथं सारीपुत्त भंतेजी, माहिती आहे ना सारीपुत्त भंते नाव ऐकलंय की? सारीपुत्त भंतेजी म्हणतात त्या मातेला की हे माते, त्या मुलांसोबत नको करू, मीच त्यांना सांगितले ती काठी उचलून फेकायला, माझ्यासोबत शास्त्रार्थ कर. आणि जसं सारीपुत्त भंतेजीने ते चॅलेंज स्वीकारलं, हे लहान पोरं गावामध्ये नगरीमध्ये सांगतात की त्या लेडीज सोबत सारीपुत्त भंतेजीचा सामना होतोय. आणि मग गावातले बरेच लोक जमा होतात. आता दोन महान लोक समोर बसलेत एकमेकांच्या, तुम्हाला जर मिलिंद प्रश्नाचं जर आठवण येत असेल, समजा मी एक मागे विषय दिला होता की नागसेन आणि राजा मिलिंद यांचा आमना सामना झाला तेव्हा 80,000 भिक्षू आणि 500 सैनिक होते. तशाच पद्धतीनं या ठिकाणी सुद्धा पूर्ण गाव जमा होत आहे आणि एका चांगल्या स्टेजवरती दोघ जण बसून आता चर्चा करतायत. ती तिच्याकडे असलेले सगळ्यात अवघड अवघड प्रश्न सारीपुत्त भंतेजीला विचारते आणि सारीपुत्त भंतेजी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तिला देतात. 1000 प्रश्न जिचे तिने अभ्यास केला होता का, सगळे प्रश्न विचारून झाले आणि प्रत्येक प्रश्नावर सारीपुत्त भंतेजीने उत्तर दिलेले. मी तुम्हाला इथं थोडक्यात विषयांतर करतो. सच्चक नावाचा एक ब्राह्मण होता. आपण एक गाथा म्हणतो, जयमंगलाट्ट गाथा, त्याच्यामध्ये एक सच्चकवरती गाथा आहे. ती गाथा जाऊ द्या, पण विषय सांगतो. सच्चक नावाचा ब्राह्मण हाही हेच काम करायचा, सगळीकडे जायचा आणि प्रश्न विचारायचा. त्याला वाटलं मी भगवान बुद्धाला पण आता जाऊन प्रश्न विचारतो, बुद्धाला राग आणण्याचा प्रयत्न करतो. आणि जेव्हा सगळे भिक्षू संघ बसला होता, एक सेंटरला बुद्ध होते, बाजूला सारीपुत्त होते, इकडे महामोगलायन होते, अनेक लोक होते. सच्चक येऊन काय म्हणला की चला, म्हणजे लोकांना म्हणतो चला मी बुद्धासोबत शास्त्रार्थ करायला चाललोय. आणि सच्चक भगवान बुद्धाला काय म्हणला की तथागत तुम्ही गुरु वाटत नाहीत, तुम्ही ह्या सगळ्यांचे गुरु आहेत असं आम्हाला वाटत नाही. का? कारण तुम्ही लहान आहेत, वयाने लहान आहेत. आणि आम्ही तर असं ऐकलंय हे सारीपुत्त भंती जे आहेत ना, हे तुमचे गुरु आहेत. सारीपुत्त भिक्षू जे आहेत हे तुमचे गुरु आहेत, कारण हे तुमच्यापेक्षा वयाने मोठे आहेत आणि ते ज्ञानी आहेत, त्यांनी खूप जास्त तपश्चर्या केली. हे म्हटल्यावरती भगवान बुद्ध काही बोलले नाही, शांत राहिले. गपचूप सारीपुत्त आपल्या जागेवरून उठले आणि भगवान बुद्धाच्या पाया पडले आणि जाऊन आपल्या जागेवर बसले. एकही शब्द न बोलता त्या सच्चकवरती विजय प्राप्त केला. अशी ती आपण गाथा जयमंगलाट्ट गाथेमध्ये म्हणत असतो. तर सारीपुत्त भंतेजी हे खरंच ज्ञानाने मोठे होते, त्यांचं वय बुद्धापेक्षा जास्त होतं. मी तुम्हाला भगवान बुद्धाचं जसं मला सांगितलं ना की लांबून येणारे जे दोन परिव्राजक आहेत हे माझ्या धर्माचा गाडा पुढे खेचतील, त्याच्यातला एक म्हणजे सारीपुत्त, बरोबर का? एवढा महान भिक्षू त्या स्त्रीसोबत जेव्हा शास्त्रार्थ होतं त्या स्त्रीला तो हरवतोय. आणि मग नियम काय? नियम काय? सारीपुत्त भंतेजीने तिला हरवलं, त्यावेळेस ती नतमस्तक होते आणि माफी मागते आणि ती नियम सांगते की मला आमच्या गुरुने सांगितलंय जिथं मी हारणार आहे तिथं मला स्वतःला सरेंडर करायचंय, आता तुम्ही म्हणा मी काय करू. मग सारीपुत्त भंतेजी तिला भगवान बुद्धाकडे घेऊन येतात, तिचं केस कापून तिला भंतेजी बनवतात, भिक्षुणी बनवतात. आणि ही एवढी हुशार, कारण ऑलरेडी 1000 प्रश्नाची उत्तरं तिला पाठ आहेत. तिनं 10-15 दिवसातच भगवान बुद्धाच्या धम्मावरती अभ्यास करायला सुरुवात केली, जे इतर भिक्षू भिक्षुणी करू शकत नव्हते. एवढा फास्ट काम त्या मुलीनं केलं, त्या भिक्षुणीनं केलं. कुंडलकेशा नाव तेच राहिलं तिचं, पण तिनं ते काम केलं. आणि भगवान बुद्धाचा जो मूळ धम्म आहे किंवा जी धम्माची शिकवण आहे ती तिने 1-2 महिन्यामध्ये सगळी शिक्षण प्राप्त करून घेतलं आणि ती अर्हंत पदाला गेली.
तिनं एवढं मोठं पद प्राप्त केलं की सगळीकडे तिची चर्चा व्हायला लागली. मग आपसात भिक्षू लोक पण चर्चा करणार की नाही? भिक्षू लोक पण चर्चा करतात की हे कसं काय झालं, ही तर आता आता आली, आता आता आली आणि ती एवढी मोठी झाली, लोक तिला वंदन करतात, आम्हाला तर काही इज्जतच नाही. आणि जेव्हा भिक्षू संघामध्ये ही चर्चा रंगायला लागली तेव्हा तिथं भगवान बुद्ध येतात आणि मग बुद्ध विचारतात की काय भिक्षुगण, काय चाललंय, काय चर्चा आहे? मग सगळे सांगतात की भगवान, ती मुलगी आता आता आली, तिला येऊन 1 महिना 2 महिना झाले आणि आता तिला सगळे असे एवढे एवढे तिची स्तुती चालली, मग याच्यात एवढं काय तिच्यामध्ये? तर त्यावेळेस भगवान बुद्धांनी 2 गाथा म्हटलेल्या आहेत. तर त्या 2 गाथा हा आजचा महत्वाचा विषय आहे की त्या 2 गाथेत भगवंतांनी सांगितलंय की कितीही गाथा पाठ करून एखादा व्यक्ती आहे की ज्यांनी भरपूर धम्म शिकलाय, तो खूप मोठा धम्मधर झालाय, त्यांनी लय धम्म पाठ केलाय, लय मोठ्या मोठ्या गाथा म्हणतो, पण त्याच्या मनाला समाधान नाही, त्याचं मन स्थिर नाही, मन शांत नाही, मग ते त्याचा काय उपयोग नाही. एक गाथा नीट पाठ करा, एक गाथा तुम्ही आत्मसात करा, तुम्हाला त्या एका गाथेतून जर शांती मिळते तर तुम्ही धम्मधर झालात. तुम्हाला अख्ख्या 84,000 गाथा पाठ करायची गरज नाही. त्या मुलीनं एक गाथाच नीट आत्मसात केली म्हणून तिला बाकीचा अभ्यास आपोआप झालेला आहे, म्हणून ती आज एवढी पूजनीय ठरली, म्हणून ती आज एवढी मोठी ठरली. यानंतर आता ह्याच्यावर लोकांना कुठं समाधान होतंय, ऐकणाऱ्यांना कुठं समाधान होतंय या गोष्टीचं? नाही होत. म्हणून बुद्ध दुसरं उदाहरण देतात की युद्धामध्ये तुम्ही हजारो लोकांना मारून जग जिंकू शकता, है ना? युद्धात काय होतंय? सम्राट अशोकांनी काय केलं? लाखो लोकांना मारलं की नाही? त्याच्याच भावाला मारलं, 100 भावांना मारलं. युद्धामध्ये हजारो लोकांची कत्तल करणं सोपं आहे, दुसऱ्यांवरती विजय प्राप्त करणं सोपं आहे, पण जो माणूस स्वतःवर विजय प्राप्त करीन त्याला त्याचं खरं समाधान मिळतं. आणि म्हणून त्या महिलेने, त्या मुलीने स्वतःवर विजय मिळवलाय, म्हणून आज ती पूजनीय ठरलेली है ना. तर या गाथेच्या शेवटी भगवंतांनी जेव्हा हे स्पष्टीकरण दिलं की दुसऱ्यावर विजय महत्वाचा नाही, तुमचा स्वतःवर विजय असला पाहिजे. दुसऱ्यावर इम्प्रेशन मारण्यासाठी गाथा म्हणायची नाही, तर स्वतःला आत्मसात करण्यासाठी, स्वतःला समजण्यासाठी, स्वतःच्या परिवर्तन घडण्यासाठी, स्वतःच्या वागणुकीत बदल होण्यासाठी ती गाथा म्हणणं गरजेचं आहे, ती गाथा पाठ करणं गरजेचं आहे. आपल्यालाच पाठ होत नाही आणि आपण उगा इम्प्रेशन मारायचं म्हणून गाथा पाठ करतो, तर याला भगवंतांनी महत्व दिलं नाही, याला भगवंत मानत नाहीत. जो बुद्ध अनुयायी आहे, जो बुद्धाचा धम्म पालन करणार आहे, तो एक गाथाच वाचतो, एकच गाथेचा अभ्यास करतो आणि ती नीट आत्मसात करतो. म्हणून आपण सगळे जर बुद्ध विहारात येतो, धम्म ऐकत असतो, तर आपल्याला जास्त गाथ्याची गरज नाही. एक गाथा नीट समजून घ्या, नीट अभ्यास करा आणि तिलाच पालन करा, म्हणजे आपल्यातले आश्रव गळून पडतील, आपल्यातले द्वेष मोह हे गळून पडतील. आणि विहारात येऊन जर आपल्या विहारात येऊनही आपल्यातले जर ते दोष गळून नाही पडले तर मग आपलं पालत्या घड्यावर पाणी टाकल्यासारखा सीन आहे, हे आपण लक्षात घ्या.
बरोबर ना? आता गेल्या गेल्या विषयात आपण ह्याच चर्चा केलेल्या आहेत. तर त्या मुलीचा जर आपण विचार केला तर खूप कमी टायमामध्ये तिने एक निर्णय घेतला. खूप कमी, म्हणजे तिला तो आवडला आणि ताबडतोब 2-4 दिवसात तिने लग्न केलं. खूप कमी वेळामध्ये जवानीच्या जोशामध्ये येऊन तिने निर्णय घेतला. एका म्हणजे नको असलेल्या माणसासोबत लग्न करून फसली. जीव जाणार होता पण स्वतःचा जीव वाचवायचा म्हणून त्याचा जीव घेतला, एक पाप केलं. आणि एवढं सगळं करून ती शेवटी वळली ती धर्माकडं. आणि जैन धर्मही का असेना पण तिने तो धर्म ग्रहण केला, तशा धर्मावरती चालली, गुरुच्या आज्ञेवर चालली आणि शेवटी भगवान बुद्धाच्या चरणी आली. म्हणून शेवट कुठे आहे आपल्या सगळ्यांचा, तर भगवंताच्या पायाजवळ आहे. तर हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आपणही आपल्या आयुष्यामध्ये भगवान बुद्धाने दिलेली एक शिकवण चांगल्या पद्धतीने समजून घेऊ, आत्मसात करू, आपले द्वेष सगळे नष्ट करू आणि एकमेकांच्या प्रती प्रेमभावनेने नाही तर मैत्री भावनेने राहू. एवढंच बोलून मी इथे थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.